Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज tasgaon. Tasgaon आणि kavthemahankal मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. घाटनांद्रे येथील तरुणाच्या खुनाचा उलगडा करण्यास अखेर पोलिसांना मोठं यश आलंय. बहिणीसोबत लग्न केल्याच्या कारणावरून सुनील शिंदे याचा खून झाल्याचे पोलीस तपासात उघड झालंय. ट्रॅक्टर चालक सुनील शिंदे याच्या खून प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. अभिजित जांभळे आणि विनायक उर्फ बंडू मोहिते या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. तर या खून प्रकरणातील प्रभू तळगडी हा तिसरा आरोपी फरार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केलंय. मालगावच्या हद्दीत सापळा लावून सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने दोन आरोपींना अटक केली आहे. तिसंगी गावच्या हद्दीत अज्ञातांनी अज्ञात कारणाने सुनील विलास शिंदे याचा दगडाने डोक्यात मारहाण करून खून केल्याची खळबळजनक घटना काल सोमवारी उघडकीस आली होती. या खून प्रकरणानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि kavthemahankal पोलिसांनी जोरदार यंत्रणा लावत हल्लेखोरांचा तपास सुरू केला. यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाला गोपनीय बातमी मिळाली की घाटनांद्रे येथील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी मालगाव ते मिरज रस्त्यावर आहेत. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने मालगाव गावच्या हद्दीत रोडवर सापळा लावून अभिजित सर्जेराव जांभळे वय 19 राहणार गुंडेवाडी तालुका मिरज आणि विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते वय 35 राहणार मंगसुळी तालुका अथनी जिल्हा बेळगाव या दोघांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सुनील शिंदे याचा खून केल्याचे स्पष्ट केले. याबाबत पोलिसांनी कसून तपास केला असता विनायक मोहिते व मयत सुनील शिंदे हे एकमेकांचे मित्र आहेत. विनायक मोहिते याचे पहिले लग्न झाले असताना त्याने मयत सुनील शिंदे याच्या बहिणीसोबत दुसरे लग्न केल्याने मयत सुनील हा विनायक मोहिते याला वारंवार धमकी देत होता.
या कारणावरून अभिजित जांभळे, विनायक मोहिते आणि त्यांचा पळून गेलेला मित्र प्रभू तळगडी यांनी सुनील शिंदे याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याचे दोघांनी सांगितले. त्यानुसार पोलिसांनी या खून प्रकरणी अभिजित सर्जेराव जांभळे आणि विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते यांना अटक केली असून या खून प्रकरणातील प्रभू परशुराम तळगडी हा फरार असल्याने पोलिसांनी त्याचा देखील तपास सुरू केला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.